सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव तालुक्यातील टकले गावात सभासदांची बैठक पार पडली. यावेळी कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी कारखान्याच्या स्थापनेपासून आज अखेरपर्यंतची वाटचाल व सभासद हिताचे घेतलेले निर्णय याची सविस्तर माहिती दिली. तसेच विरोधकांच्या टीकाटिप्पणीचा आपल्या खास शैलीत समाचारही घेतला.
आपण ऊसाच्या दराची परंपरा ही सातत्याने ठेवलेली आहे. आता या निवडणुकीमध्ये काय घडलं की विधानसभेला आपला पराभव झाला. राजकारणामध्ये चालतं, जय पराजय असतो. मग पराभव झाल्यानंतर आम्ही काही खचलो नाही, आम्ही सगळे लगेच दुसऱ्या दिवशी बाहेर पडलो, संध्याकाळी बाहेर पडलो. शेवटी राजकारणामध्ये हे चालतं. सगळ्या महाराष्ट्रात घडलं, ते आपल्या कराड उत्तरमध्ये घडलं, त्यामुळे नाराज व्हायचं काही कारण नाही. पण काही लोकांना असं वाटलं की आता का विधानसभा गेली म्हटल्यानंतर कारखान्याची निवडणूक सुद्धा आपण लढली पाहिजे. जरूर अधिकार आहे, लोकशाहीमध्ये निवडणुका लढण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. पण मुद्दा काय तर लागतो ना. आता उदाहरणार्थ असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीला लाडक्या बहिणी आल्या, आता लाडक्या बहिणीची संख्या कमी झालेली आहे, तो विषय होता. कर्जमाफी करतो म्हणले, केली का कर्जमाफी? जुना अजून पन्नास हजार रुपये अनुदान राहिलंय, जे अनुदान राहिलंय का नाही, जुनं अजून त्या ठिकाणी राहिलं. मी सहकार मंत्री असताना आम्ही प्रोव्हिजन केली होती, पण एकनाथ शिंदे साहेबांचं शासन आलं, त्याने तो रक्कम इतर ठिकाणी डायव्हर्ट केली. कोण बोलत नाही, काय नाही, आम्ही काय बोलत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये विषय काय आहे का? विषय काही नाही. आमच्यावर काय भ्रष्टाचार आरोप आहे का? आम्ही चुकीचं वागलोय काय? किंवा आरेरावीनं वागलोय का? बरं, दर कमी दिलाय का? उलट दर जास्त देतो ना आम्हाला त्रास होतो, व्यक्तीच्या बाळासाहेब पाटलाला त्रास होतो, जास्त दर देतो म्हणून. हे कोणाचं ऐकत नाही, हे कोणाचं काही काहीतरी करतो. मागे एकदा असं घडलं, साखर शिल्लक होती, आपण उशिरा विकली, त्यावेळेस चोवीसशे पंचवीसशे दर चालला होता, आपण सत्तावीसशे सत्तावीसशे दिला. पुन्हा नंतर सत्तावीसशे अठ्ठावीसशे दर चालला होता. त्याच दरम्यानच्या काळामध्ये आपल्याकडं उत्पन्न जास्त झालं, आपण साखर ही कारखान्याच्या मागच्या बाजूला ठेवली आणि कारखान्याच्या समोरही ठेवली. आणि कारखान्याच्या समोर साखर ठेवल्यानंतर त्या ढीग मोठा झाला, कारखान्याची इमारत दिसत नव्हती, संपूर्ण नाही पण काही दिसत नव्हती. मग विरोधक टीका करतात ना, राजकारणामध्ये टीका करणं हे फार सोपं काम, फार म्हणजे फार सोपं. टीका करा काय लागतो, माईक असला आणि बोललं काय आडवं तिडवं की काय नाही त्या. मग माझ्यावर टीका, पण टीका करायला काय हरकत नाही. मी चेअरमन आहे, मी आमदार आहे, मग अरे तुर याला कळत नाही, याला जी अक्कलची गाठ नाही पडली, साखर एवढी ठेवल्या की कारखान्याची इमारत दिसत नाही. मग मी एका सभेत उत्तर दिलं की गोष्ट खरे, साखर ठेवलेली आहे समोर, पण मालकाला दिसावी अशी ठेवलेली आहे.
मागच्या मागे जातेत ना, अनेक कारखान्यामध्ये साखर मागच्या मागे जाते, कळत बी नाही कोणाला, कोणाच्या लक्षात बी येत नाही, शेतकरी विचारत नाही. आता तुम्ही बघा, इथल्या रहिमतपूर बसल्या कारखान्यावर वजनात घोळ झाला, कारखाना चालू आहे का नाही? लोक सरळ म्हणतात जाऊ दे, दोन टनानं काय होते आपलं, असं चालून चालणार नाही. आपण कष्टानं पिकवलेला ऊस असा दोन टनानं एक टनानं दुसऱ्याला देण्यासाठी आपण कष्ट करत नाही. रात्री अपरात्री शेतात आपण त्यासाठी जात त्यासाठी जात नाही. आणि मग त्या वर्षी काय आलं की ती साखर जास्त राहिली, आपण विकली साखर, विकल्यानंतर पैसे आले, प्रचंड पैसे आले. मग पैसे आले म्हणून काय आम्ही काय कारखान्यासाठी वापरले का? आम्ही सभास्थान दिले, तेव्हा बत्तीसशे साठ रुपये दर दिला. सगळ्यात जास्त दर महाराष्ट्रामध्ये त्यावेळी तीन हजारच्या पुढं पहिल्यांदा सह्याद्रीने दिला. त्रास झाला आम्हाला, म्हणजे व्यक्तीचा आम्हाला त्रास झाला, पण दिला आम्ही. म्हणजे सहकारामध्ये हे सर्वसामान्यासाठी करायचं असतं. त्यामुळे या कारखान्यामध्ये मुद्दा कुठलाही नाही. मुद्दा असं काय आहे का बाबा दर कमी दिलाय, काय घडलं, असं काय का? एक मुद्दा आहे, ऊस जात नाही, त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढलेलं आहे, त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढलेलं आहे. आता वजन काटे आपले सगळे अचूक आहेत, तरी सुद्धा गैरसमज पसरवला जातो. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर ही रेड पडते, एकदम अचानक रेड येते. तसं मी एकदा पंढरपूरला गेलो होतो मागच्या महिन्यामध्ये, मला फोन आला की अशी अशी कमिटी आलेली आहे. म्हणलं ठीक आहे, त्यांना ते वजनं द्या, त्यांना वजनं द्यायला लागतात. नाही, त्यांनी वजनं नाही घेतले, त्यांनी एकच ट्रॅक्टर घेतला आणि तो सर्व काट्यावर फिरवत आहेत, सर्व काट्यावर पाचशे काट्यावर फिरवला, वजन सारखं भरलं. तर त्यांना काय वेळ गेला ना, तेवढ्यात काय झालं, फोटो काढले की लगेच व्हॉट्सअपला सह्याद्री कारखान्याच्या काट्यात गोळ. काय लोक विश्वास ठेवतात. मी त्यानंतर जयपूरला गेलो, तिथं मला काय शेतकऱ्यांना सांगितलं की मी आपल्या कारखान्याच्या काट्यावर गेलो होतो, पंधरा मिनिटं मी होतो, मला कुणी हटकलं नाही. म्हणजे मला कोण असं म्हणलं नाही का तू का थांबलायस तिथं, बाकी कारखान्याच्या काट्यावर आम्हाला जाऊन देत नाहीत, आपण तसं कोणाला अडवत नाही. एकदा असं घडलं, आपल्याच गावचं मला वाटतं उदाहरण असेल, गुजरवाडीचं, चौदा साली घडलं. चौदा साली चौदा साली काही लोकांनी माझ्यावर टीका केली की यांनी वजन काटा मारलेला आहे. मग आम्ही कोर्टात गेलो, कारखान्याच्या वतीनं पाच कोटीच्या नुकसान भरपाईचा दावा दाखल केला. पाच कोटी नुकसान, पाच कोटी किंमत कारखान्याची होत नाही, अब्रू गेलेली होत नाही, पण तरी काही निमित्त दिलं पाहिजे. केस दाखल केली, आरोपी हजर व्हायला तयार नाहीत. एकदा वकील दिला फक्त, स्वतःची साक्ष द्यायला तयार नाहीत, पेपरवाल्यांची साक्ष झालेली आहे, एका पेपरची राहिलेली आहे. का हो तुम्ही आमच्यावर आरोप करता काटा मारला म्हणून, आणि तुमच्या कारखान्यात मात्र काय घडतं हे सगळ्या जगाला माहित आहे. काटा मारीत घडलं ना, हे कशातनं घडलं का, काय असं वादातनं काय घडलंय का?
मग अशा प्रकारची प्रवृत्ती ही मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येते, त्याचा वेळीच आपण बंदोबस्त करणं सुद्धा आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की सहकारावर कृपया आपण राग व्यक्त करू नका, कारण हे मानक आहे. मानक याचा अर्थ असा की सहकारामध्ये जर का दुर्दैवानं पाच पन्नास वर्षांतर सहकार मोडीत निघाला तर सगळे खाजगी कारखानदार एकत्र बसतील आणि सांगतील की पंचवीसशे रुपये दर, इकडं पंचवीसशे तिकडं पंचवीसशे जाईल तिकडं पंचवीसशे. त्यावेळी कंटाळून शेतकरी ऊस लावायचं बंद करेल, उत्पादन खर्च निघायचा नाही. मी तुम्हाला भीती घालतोय असं समजू नका. मी सहकारात काम करतोय, मी अतिशय वेळ त्या ठिकाणी देतो आणि सगळी माहिती घेतो. आपण मग इतर कोरोना काळामध्ये आपण सॅनिटरी चांगल्या प्रकारचं केलं, कंपोस्ट खतं देतो आपण चांगल्या प्रकारची. त्याच पद्धतीनं एक ॲग्री इंजिन चालू केलं, बी एस सी ॲग्री आपण चालू केलेलं आहे. आणि ह्या ज्या निवडणुका आपल्या आहेत ना, ह्या सगळ्या पक्षविरहित होतात. सह्याद्रीची निवडणूक आपण जर पाहिली तर ही म्हणजे कुठल्याही कारखान्याची निवडणूक आपण जर पाहिली महाराष्ट्रात तर ही सहकारी संस्था ह्या पक्षविरहित निवडणुका होतात. आणि त्या पक्षविरहित निवडणुका होण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. अनेकांनी उमेदवारी मागितलेली आहे. एकवीस तारखेला अर्ज मागं घेण्याचा अंतिम दिवस आहे आणि तेव्हापासून मग खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात होईल. चोवीस तारखेला चिन्ह मिळेल, एकच चिन्ह मिळणार आहे आणि त्यामुळे ते आपण सर्वांनी येऊन घरोघरी जाऊन त्या ठिकाणी हे चिन्ह सगळ्यांनी समजून सांगावं अशी विनंती या निमित्तानं करतो. त्याच पद्धतीनं काय होतंय की मगाशी जसं मी म्हणलं ना की अफवा या मोठ्या प्रमाणामध्ये सोडल्या जातात की कारखान्याबद्दल काहीतरी बोलायचं, वेडंवाकडं बोलायचं, काहीतरी माझ्यावर टीका करायचं. का तर मला मला का झालं तर का माझ्यावर टीका करते तेच कळत नाही. मी एवढा वेळ देतो तरी सुद्धा माझ्यावर टीका करतात. पण हे काय माझं खाजगी प्रॉपर्टी नाही, तुमची प्रॉपर्टी आहे. खाजगी असतं तर मी तुमच्याकडे मत मागायला आलो नसतो ना. खाजगी असताना काय मत मागायला संबंध येतो का? मला सांगा आता ज्यांचे खाजगी कारखाने आहेत ते काय तुम्हाला सांगतात का हे आम्हाला मध्य बाबा आम्हाला सहकार्य करा, ते फक्त ऊस द्या म्हणतात. ऊस तुम्ही दिल्यानंतर तुम्ही आमच्याशी भांडू शकता. मी आज इथं आलो, तुम्ही मुद्दे मांडू शकला, खाजगी कारखानदार मांडू शकता हो तुम्ही? तीन तीन चार चार महिने पैसे मिळत नाही, तुम्ही काय बोलू शकता का? बिलं वेळच्या वेळ देतो. एखाद्याला प्रसंग आला, जमिनीचा व्यवहार झाला, कोणता आजार आहे, फी भरायची आहे, ऊस कंपाऊंडच्या आत आला की आपण दुसऱ्याच पैसे देतो, फक्त सोसायटी दाखला नीलचा आपण घेतो. हे सहकारामुळे घडतं. आपण आता एक सांगितलं की सभासद करण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सलग ऊस घाला, आम्ही सभासद तुम्हाला करतो. कायद्यानं ऊस हा आलाच पाहिजे. मयत वारस सुद्धा बरं का, तुमच्या वडिलांचा तुमच्या नावावर जमीन झाल्यानंतर तुम्ही कारखान्याला ऊस घालावा लागेल तुम्हाला, तर तुमचा तो शेअर ट्रान्सफर होईल. शेअर ट्रान्सफर होताना शब्द असा आहे, ऊस उत्पादक शेतकरी, पोटनियमामध्ये असा आहे, ऊस उत्पादक शेतकरी हा सभासद व्हायला पात्र आहे. ऊस उत्पादन तुम्ही करायला पाहिजे.
त्याच पद्धतीनं ऊस लवकर जात नाही, ती तुम्हाला मी सांगितलं की पुढच्या वर्षी हा प्रश्न येणार नाही. त्याच पद्धतीनं टोळीवाले पैसे घेतात, हा प्रश्न कॉमन आहे. देतो कोण पैसे हो? आपल्याच गावातला एखादा शेतकरी देतो. थोडंसं आपण त्याला एक पायबंद घातला पाहिजे. आम्ही प्रयत्न करतो, आमचा प्रयत्न असतो, आम्ही सारखं लक्ष ठेवतो. फक्त एक नियम आपल्याला गावाला करावा लागेल, कारण शेवटी कायद्यानं आम्हाला ऊस हा तोडावाच लागतो आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी सहकार्य करणं आवश्यक आहे. लागणीची नोंद नाही आपण जे म्हणता ना किंवा अगोदर केली जाते, तुम्ही मला जर सांगितलं ना मी त्या स्लिपवर कारवाई करेन. तो काय आपला काय पाहुणा नाही, स्लिप आहे कोण असेल. त्यामुळे तुम्ही मला सांगा असं झालं असेल तर आम्ही त्याच्यावर कारवाई जरूर करू. आपण आता ऑनलाईन नोंदी घेतो त्यामुळे हा प्रश्न येतच नाही. ते स्लिप आहे कुंभार बरोबर आहे ना, फिरताना फोटो काढताना फोटो काढून कारखान्यावर पाठवता, तर असा प्रश्न येत नाही. जरी त्यातनं काय तुम्हाला वाटलं असेल आम्ही चौक, फक्त आम्हाला लेखी दिलं पाहिजे मात्र बरं काय. असं असं अगदी तुम्ही तुम्हाला वाटत असेल माझं नाव कशाला, तर तुम्ही लेखी दि बिन निनावे दिली तरी चालेल, मी त्याची चौकशी करेन. कारण माझी माझी नैतिक जबाबदारी आहे, तुम्हाला न्याय द्यायची माझी नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही मला सहकार्य करता, मी तुम्हाला न्याय दिला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून आपण सर्वांनी सहकार्य करावं. आता निवडणुकीच्या निमित्तानं काही मुद्द्यांच्यावर चर्चा ही होत राहील. आपल्या गावामध्ये नोंद होती बावन्न पॉईंट बासष्ट हेक्टर होती, फक्त आठ पॉईंट चव्वेचाळीस हेक्टर ऊस आपल्याकडे आलेला आहे. बाकी बहुतांश ऊस बाहेर गेलेला आहे. रस्ता झाला आहे, चांगल्या सोयी झाल्या, त्यामुळे खाजगी कारखानदार येतात, पण सहकार टिकला पाहिजे आणि सहकाराचं गणित जेवढं जास्त होईल तेवढा बेनिफिट हा आपल्याला जास्त असतो आणि त्या दृष्टीनं टकलेकरांनी आतापर्यंत सहकार्य केलं आहे. असं सहकार्य आपण पुढच्या काळामध्ये करावं अशी विनंती या ठिकाणी करतो. राजकीयदृष्ट्या काही चर्चा सुरू होतील, काही मुद्दे इथे इथे येतील, त्यावर आम्ही सर्वजण उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपल्याला वेळोवेळी उत्तर तशा प्रकारची दिली जातील. करतो आमचं आमच्या सर्व सहकाऱ्यांचं स्वागत केलं याबद्दल सर्वांचे अतिशय मनापासून मी आभार मानतो.